प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
आंबेडकरी पक्ष, आंबेडकरी नेते विविध गटात तटात विखुरल्या गेलेले जे आंबेडकरी पक्ष आणि नेते आहेत ते जरी आजच्या घडीला एकत्रित जरी आले तरी आंबेडकरी समूहाच्या हातामध्ये सत्ता यायला आणखी वीस वर्ष लागतील असं प्रकाशजी आंबेडकरांचं एक निरीक्षण आहे. प्रकाशजी आंबेडकर म्हणतात, आपण गटात तटामध्ये विभागलेले नेते किंवा मंडळी, कार्यकर्ते, पक्ष, संघटना, आंबेडकरवादी, आंबेडकरी जर एकत्रित आल्या तरी सुद्धा आमच्यापासून सत्ता ही वीस वर्ष अजून लांब आहे, अजून दूर आहे. तिला आणण्यासाठी, हातामध्ये घेण्यासाठी सत्तेला आम्हाला आतापासूनच संघर्ष करावा लागणार आहे. आम्हाला आतापासूनच आमची रणनीती ठरवावी लागणार आहे. आम्हाला आतापासूनच काय त्या आघाडीवरती लढावं लागणार आहे. आतापासूनच आम्हाला आमच्या तयारीला लागावं लागणार आहे. राजकीय सामाजिक ऐक्य घडवून आणण्यासाठी किती घटकांनी कितीही प्रयत्न केला तरी वीस वर्ष ही आपल्याला सत्ता मिळवण्यासाठी लागणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निश्चितच आपण एक सामाजिक आणि राजकीय ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या प्रयत्नांना यश येईल हा भाग वेगळा, परंतु आपल्याला आणखी वीस वर्ष सत्तेसाठी वाट पाहावी लागणार आहे. सत्ता आम्हाला आजही मिळू शकते. आजही माझ्या आमच्या दारामध्ये सत्ता लोळून घेत आहे, परंतु आम्हाला सत्तेची भीक नकोय. आम्ही नेहमी एक ब्रीद, एक नारा देत आलोय, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची, हे ब्रीद आम्ही नेहमी देत आलेलो आहे. आणि त्यामुळे आम्ही जर सत्तेची भीकच मागायचं ठरवलं तर आज यावर सत्ता कोणी देऊ शकते, परंतु आम्हाला सत्तेची भीक नको, आम्हाला आमच्या हक्काची सत्ता हवी. आणि त्यासाठी आम्हाला निश्चितपणे वीस वर्ष कठोर मेहनत करावी लागणार आहे. त्यासाठी आपली तयारी असावी.
तितके पेशन्स आपल्यामध्ये असावे, लढण्याची जिद्द आपल्यामध्ये पाहिजे. संघाचे लोक म्हणजे आर एस एस जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक आहे ते म्हणतात की सत्ता मिळविण्यासाठी, या देशाची सत्ता मिळविण्यासाठी आम्ही नव्वद वर्ष संघर्ष केला. नव्वद वर्ष लगातार सातत्यानं नव्वद वर्ष आम्ही संघर्ष केला आहे. हा भारत हिंदू राष्ट्र करण्यासाठी आणखी नव्वद वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला तरी आम्ही करू, परंतु हा भारत आम्ही हिंदू राष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही. असं विश्व आपलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक नेहमी बोलतात. मित्रांनो, आपल्याला देखील कठोर मेहनत करावी लागणार आहे. हा देश तथागत बुद्धांचा देश आहे. नफरतखोरांच्या ताब्यात हा देश जाता कामा नये. धर्मांध अतिरेक्यांच्या हातामध्ये हा देश जाता कामा नये. जातीयवादी विषवल्लीच्या हातामध्ये हा देश जाता कामा नये. हा देश चक्रवर्ती सम्राट प्रियदर्शी महान अशोक यांचा देश आहे. या देशामध्ये तथागत बुद्धांच्या विचार विचारधारेतलं लोकशाही टिकली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान या देशाचा उद्धार करता आहे, ते टिकलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला लढण्यासाठी, सातत्यानं लढण्यासाठी काम करावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे. न थकता न भागता तरच तरच सत्ता आमच्या हातामध्ये येणार आहे. प्रकाशजी आंबेडकरांनी जे काही निरीक्षण नोंदवलेलं आहे निश्चितपणे त्याच्यामध्ये अं, एक दूरदृष्टी आहे, सखोल अभ्यास आहे, राजकीय ज्ञान, अगाध ज्ञान त्यांना आहेच आहे, सामाजिक ज्ञान त्यांना आहे. या सगळ्या बाबींना जमेस धरलं तर मित्रांनो आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. त्यामुळं संघर्ष करूया आणि सत्ता आज नसली तरी आमच्या हातामध्ये तर ती उद्या आमच्या हातामध्ये येईल हा असा वाद जिवंत ठेवून आपल्याला लढावंच लागेल. जय भीम, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.